आणि मित्रांनो एक कमेंट करा तुम्ही, त्याचं नाव नक्की काय शोभतंय. दोन नावं चॉईस केलेत, एक छावा आणि एक उज्जैन. तर कोणतं नाव चांगले आहे तुम्ही पण कमेंट करून सांगा. छावा उर्फ उज्जैन. उज्जैन या उज्जैन पूर्ण घे, मार हा मार, बघा बघ, फुल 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 मस्ती मार, फुल मस्ती फुल मस्ती मार मार मार, लवकर मार मार हा मार, हे घे मार मार. फायनली मित्रांनो पुन्हा एकदा खूप दिवसानंतर आपल्या वाघाला भेटायला आलेलो आहे. वाघाला आज झाडाच्या सावलीमध्ये बांधलेला, मला माहीतच नव्हतं कुठे बांधले. मी डायरेक्ट गोट्यात गेलो, बघतो तर अरे बैल नाही. नंतर बघितलं, आत्याला विचारलं, आत्या बोलले अरे इकडे बांधले. पहिले आत्याने पण फसवला मला की घाटावर गेलाय. माझा तोंड औसा झालता डायरेक्ट, कारण आपण खास सोन्याला भेटायसाठी आलतो आणि सोन्यात नाही गोट्यात तर आपल्याला पण कसा तरी होतं. आता याला गोठ्यात घेऊन घेतो दोघांना पहिले. मोठ्याला जरा हात लावायला सगळ्यांच्या हॉटाईट होतं, तो फक्त वहिनींना नाही मारत. तर येता मॅक लागेल, मॅक लागेल. चल सोन्या, कुठून घेतो पाणी? ये रे, पकडून टाईट घ्या, टाईट पकड, ढाकण खोलता. कधी पेरा टाकला? पेरा टाकला नाही ना? पाणी प्यायला आणले तर त्याची नाटकं चालू आहेत. पी ना सोन्या, ए सोन्या पाणी पी. नाही पिते, तिच्यात घे, तिच्यात पितो का बघ. पी सोन्या, पितो पितो. या टाकीतला नकोय त्याला. बांधून घ्यायचा पहिले बाहेर थोडा वेळ, नंतर बोलतो आतमध्ये घेऊ गोठ्यात. असं सुख वाटतं ना मित्रांनो सोन्याला, असा सोन्याचा कासरा पकडायला नाही सांगू शकत. सोन्याला हात लावण्यामध्ये जे सुख आहे ना मित्रांनो ते कशातच नाही. कसा डौलपण आहे, कशी तेजी आहे चौदाव्या वर्षी पण. मागून या, पडून नको येऊ. लय भारी वाटतं मित्रांनो.
रुबाब. खाणं टाकायचा ना मग. तो पण कसा पुढं टाक ना, पुढं कर ना, असं नको ठेवू. थोडा टाईट वाटतो रे ह्यो. याला थोडा ढिला करतो का? इकडचा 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 थोडा ढिला कर ना, तर खाना देशील ना. हा बघतो बघा मित्रांनो, नजर बघा त्याची. हा बस झाला गे, बस झाला गे. अजून एक बाट बांध, अजून एक बांध ना गाठ. ए सोन्या गपकी. चला आता त्याला घेऊन येऊ मित्रांनो. ए सोन्या, हे खोलून दे मला. याची याची तलमल बघा मित्रांनो आतमध्ये जाण्यासाठी. तो फक्त यालाच मारता, बाकी कोणालाच नाही मारत. छोटा सोन्या. ए गपना रे बाबा. तलमल बघा मित्रांनो, तलमल बघा याची. गप गप, कशाला मारतो त्याला? गप गप. बघा याची तलमल बघा, याची तलमल बघा याची. मॅक लागेल रे, गप ना, कशाला मस्ती करतोय तू? बघा याची मस्ती बघा किती मित्रांनो. नेतो ना बाबा, नेतो ना तुला गोट्यात, नेतो ना, थांब ना, पाणी देतो ना तुला. किती मस्ती बघा याची, किती मस्ती बघा. ऐकतोय का? किती मस्ती सोन्या, किती मस्ती. गप की रे बाबा, गप ना. नाही ऐकत यो. मित्रांनो याला खोलून गोठ्यात चालवलेला, पण यो त्याला बघून एवढा मस्ती करतो ना, तो बिचारा रोज त्याला खायला पाणी टाकतोय, बैलांची कदर करतो, लक्ष देतो ना, यो त्यालाच मारायला धावतो. मी एक कासरा पकडला, तो दुसरा कासरा खोलायला गेला, तर यांनी मला खेचला. इकडं बघा मित्रांनो किती लागला बघा मला. ही मॅक लागली मित्रांनो माझ्या, त्याने अख्खा खेचला मला तो बिचारा. याला इथं टाक खायला, राहू दे इथे. कसला स्प्रे?
बघा मित्रांनो, आता कसा आला गपचूप. सामर्थ्याने पकडला तर बरोबर आला बघा. आता नाही मस्ती करत तो. आणि त्या बिचाराला नुसता मारत होता, त्याच्यामुळं मला एवढा लागला. ये रे इकडं, सांभाळून रे. हे सामर्थ्य, तिकडं बघ, मोठ्याकडे लक्ष दे. घे बांध. बघा आता गप झाला. छोटा मालक आहे ना, छोट्या मालकाला काय नाही करत. हे बघ, हे बघ, याच्यावर लगेच मान फिरवतो, याच्यावर लगेच मान फिरवतो. आता या दोघांना बांधून झाले मित्रांनो. ह्यो बघा वाघ, एक दुसरा वाघ. आता आपण फॅमिली मेंबर, नवीन फॅमिली मेंबर जो झालेला आहे सोन्याचा मुलगा, त्याच्याकडे जाऊया. आणि मित्रांनो एक कमेंट करा तुम्ही, त्याचं नाव नक्की काय शोभतंय. दोन नावं चॉईस केलेत, एक छावा आणि एक उज्जैन. तर कोणतं नाव चांगले आहेत तुम्ही पण कमेंट करून सांगा. दोन नावं चॉईस आहेत, छावा आणि उज्जैन. चला आता त्याच्याकडे जाऊया. दादांनी पण मित्रांनो नवीन ब्रँड चालू केले, खिल्लार काव यूट्यूब चॅनल. त्यांचा खुराक हे बघा बनवण्याचं काम चालू आहे. Khillar cow brand is brand, Khillar cow. Gadge Saheb, Janardan Gadge साहेब यांचा ब्रँड खिल्लार काव. याच्यावर नंबर आहे का रे? नंबर नाही. पळसगाव सातारा, नंबर नाही.
खटाव डिस्ट्रिक्ट सातारा.
पळसगाव आहे ना, खटाव, पळसगाव सातारा. हाय हाय मोबाईल नंबर आहे. बाकी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा ज्याला पाहिजे असेल त्यांनी. यो बघा मित्रांनो कसा बसले वाघ, छावा उर्फ उज्जैन. उज्जैन या Ujjain, cute cute baby Ujjain. अय उज्जैन, अय उज्जैन उठकी. गौरी, हे गौरी उठव ना त्याला. गौरी, ए गौरी, उज्जैन उठवला उठवला, जबरदस्ती उठवले. नको उठू सांगतोय बघा, नाही बोलते. कशाला उठवला मला? बघा कसा नितांत बघा, नितांत बघा कसा आलस बघा याचा आलस. सगळ्यांना मारायला होत. काय होतं रे तुला? कशाला मारतो सगळ्यांना? ये इकडं, या साईडला ये, ये बाबू
जवळ बस ना, अजून जवळ बस मग कसा
ये, मार मार, घे घे घे. मला मारतं, मला मारतं.
काय नाही करत.
नाही मारला अजून तरी. मार, हे घे मार. नाही मारत, दोस्ती आहे ना आमची.
हा ते हा इथे इथं
ये.
काय नाही करत.
नाही मारत आज, आज नाही मारत आहे.
आता आता बघ.
या- याला तो सुद्धा मस्त आहे.
येवा येवा, याला मारतो बघ बघ बघ. काय दुश्मनी आहे रे तुझी यांच्याशी? तुला सगळी मारायला लावतान. मी आता बस लावता सांगता मार मला तर मला नाही मारे बघ.
हे आता मी काय केलं
शेखर
जा.
कशाला मारतो रे त्याला? हे आपण केलोय बघ. मग मला नाही बघ.
तो तिकडे पळाला. या.
ए बाबा.
काय बरं नंतर.
बघला मित्रांनो, मी सांगता मला मारतो, मला नाही मारत. त्या शेखरला बिचाराला नुसता मारायला धावतं. रग बघा, एक मिनटं गप नाही बसणार. गप बस ना जरा, गप बस, गप बस जरा. कान बघ त्याचं कान एकदम तेज आहेत कान. काय रे? हा घे मार, घे मार मार, हा मार. बघा मना मारतो बघा बघा. खेळ, हा खेळ, घे मार, हा मार मार, हा चल होऊन जाऊन दे. चल या डिच्चिक डिच्चिक, चल मार मार. बघा मस्ती बघा मित्रांनो, बघा. हा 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 बघा मना मारतो बघा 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 मस्ती. एक मिनटं गप बस, बस ना जरा गप बस. बघा बघा कसा मरतो बघा. हा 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 ये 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 चल, हा मार, हा हा डिशूम डिशूम चल. बघा कसा मरतो. ये ये नजर, एक नंबर नजर. उज्जैन, हा ये ये चल घे, होऊन जाऊ दे. हा चल मार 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 ना मार. नाही नाही मारत.
उज्जैन, ए उज्जैन, नजर बघा कशी खतरनाक नजर आणि कान बघा. डिशूम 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 डिशूम. हा घे, हा घे, घे घे, मार मार. हा हे बघ, झाला चालू, झाला चालू, झाला चालू, मार, हा मार, झाला चालू, मार. बघ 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 मस्ती, बघ मस्ती, बघ बघ मस्ती. शाणा बाबू, बस ना बाबा, का बस ना, किती मारशील. बघा ऐकतं का बघा मित्रांनो, बघा बघा ही मस्ती, बघा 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 मस्ती, बघ बघ मस्ती, बघ बघ मस्ती. चाल डिशूम. उज्जैन, ए उज्जैन,
आता होता, आता टाइम होता.
उज्जैन, उज्जैन, उज्जैन. चालू झाला, लगेच चालू झाला. बस ना जरा एक मिनटं तर गप बस, बस एक मिनटं गप बस, बस गप बस. मार, हा मार मार बाबा, मार मार, हा घे, मार मार, घे मार. तू गप बसूच नको, मार, हा मार. बघ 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 मस्ती, बघ मस्ती, मार. बघा मस्ती, बघा मस्ती, बघा मस्त, बघ मस्ती याची, बघ. आधा तर नर तो. <laughs> कुठं बघतो बाबू? गौरी, गौरी, हा बाबा तू मार, मारत राहा बाबा, घे तू मार, तुला मजा येते ना, मार, हे घे मार. बघा मित्रांनो, आता मलाही मारायचा पका चालू केले त्यांनी, गप नाही बसत. मार
ते चार्जिंगला चार्जर ना होय, चार्जिंग ना होय.
तुझा चार्जर नाही आता.
म्हणजे हे पण माझा विचार.
मार, बघ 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 बघ.
ते इडली चार्जच मिळाला ना.
मार ना, मार मार. थकला का? थकला थकला. माराचा हे घे, मार मार. थकला बाबू, थकला? हा मार. नाही थकला, मार मार. हा हा चल बाबा चल, घे फुस फुस, तोंड बिन फुस. हा उज्जैन छावा. हा मार. हा घे, उभे उभे मार, घे मार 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 बाबा मार. तुझे हाऊस कर पूर्ण, घे मार. हा मार, बघा बघ, फुल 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 मस्ती मार, फुल मस्ती फुल मस्ती मार मार मार, लवकर मार मार. हा मार, हे घे मार मार. बघ मस्ती याची, बघ मस्ती. उज्जैन छावा मार. हा मार मार, हे घे घे मार, घे घे मार मार मार. कशी मस्ती बघा. मार बाबा मार मार मार, घे मार मार. झाला नाही झाला? मार मार. रील स्टार रश्मिता ताई आज सोन्याची आंघोळ घालताना आपल्या व्हिडिओमध्ये फर्स्ट टाइम. पिल बसल ताई, पिल बसल, पायपाला पिल बसल.
त्याच्या आधी साडी ना घालताना पूर्ण घालून यायला लागतं त्यामुळे.
सोन्याची बहीण आहे.
<laughs> सोन्याची बहीण खास सोन्याची आंघोळ करताना
बाबनी कुठे ठेवला रे मी? जरा त्या खुर्चीवर आहे.
बंद कर. हो ना झाले छाती बिती सगळा होणार.
घासायला लागेल, तो कलर चिपकले ना.
गुलाबी कलर त्याला लागतोच जास्त. बंद कर, बंद कर.
नाही ड्रामा टाक.
दम नाही तो. मम्मी डोळ्यामध्ये साबण गेली ना.
<laughs>
आता बसले मम्मी, डोळ्यामध्ये साबण गेली ना. बसून
क्लिनिक प्लस,
पक्का सफेद दिसलो आता बघ, आज जरा चांगला दिसत आहे कलर बरोबर आता.
क्लिनिक प्लस आहे आज.
कान वाजव, कान कान वाजव. गेला. उद्या संध्याकाळी मंगेला लेट पाठवल. तू त्याला फोन करा, मी नाही उद्या, माझा नेटवर्क नसेल मोबाईलला.
नाही, माझा नंबर इंबर नाही माझ्या येऊ दे घरी.
एक तर मी लेट निघणार आहे.
खिडकालीचा मैदान आहे उद्या. याला न्यायचा दादा बायकाला उद्या?
कधी?
उद्या आहे ना मैदान खिडकालीला?
त्या गावात मी नाही का.
तो बारशाला.
चल जाएगा ऑर्डर को.
कुठला ऑर्डर आहे उद्या?
मैं तो पालूंगा रत्नागिरी
नाही कुठे बाबा? आजच निघायला लागेल रात्री. कोणती ट्रेन आहे?
गाडी ट्रेन बाबा जिंदगीत नाही.
मला गाडी नाही जमत, मला गाडी नाही जमत, मला गाडी नाही जमत
कटाला ट्रेनचा इथून ठाण्याला बी जायचा कटाला, इथून ठाण्याला बी जायचा कटाला मला ट्रेनचा. एक वेळेस कुठे येऊन जाईल ठाण्याला जायचं असेल तर.
बाबा.
नाही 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 जा बघ. काम कर काम कर. त्याला मी पुढे घेतला, तू मागं काय घेतला?
माझे
तुझ्या हाईट पुरेल ना?
मग सवय झाली आता. चल वरती आकर आकर. सकाळ लवकरच पाजले आज त्याला बिचारायला. रोजच्या नवीन थम्सअप वाटल्या हाणाच्या तरी कुठे?
दे बस झाला.
होय रे, दिसतं म्हणा,
अरे साहेब क्रॉस करून काढ ना मग.
तेवढं दिसतं म्हणा. आहे ये थोडा पुढे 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 ये थोडा. बस कर वरती मुंडे, कर वरती. हा दात लावला असता तुम्ही मला आता. कर वरती. गरम आहे ना दूध पक्का?
डिक्की ठेवला होता ना मग त्याच्यात
नाही, डायरेक्ट काढून लगेच म्हणता ना, पाच मिनिटं गरम ठेवलेला आज.
डिक्की पण हीट असतं ना.
हम्म, आणि ऊन होतं ना रे.
ऍक्टिवाचा कसा सीटा घाली तो गरम होतो लवकर.
हम्म देवा
वरती घे मान, वरती घे त्याची मान, वरती घे.
क्रॉस काढ, क्रॉस काढ, क्रॉस काढ, काढ काढ.
नीट आकर.
पाडला का रे? वरती मान कर अजून.
हम्म
थांब थांब. हा ओके.
नाही तिच्या बरोबर
काय धसका लागतो.
झाली लास्ट वरती कर. थांब जरा एक मिनिट. पहिले लगेच जीभ काढू नको पहिले वरती कर.
हा उचल मान.
त्याला पियाची बी घाई होत आता.
डोले कसं चमकताना एकदम ज- जबरदस्त.
काढ, क्रॉस कर.
काढली काढली.
धर संकेत.
थांब थोडं.
तिथे घे, जागेवर घे.
ये ये इकडे ये इकडे सरक सरक इकडे इकडे सरक. ये पुढे पुढे पुढे.
तू तशी होणार आहे लेपला तिकडच हो आणि तिकडे खेच त्याला. हा खेच तिकडे जागेवर त्याला.
ये पुढे. ये पुढे ये ये. त्याला माहिती आहे दूध खपलं आता. ये ये पुढे ये ये.
हम्म हा झाला.
ये अजून थोडं पुढे, थोडा पुढे. हा बस.
कर टाप कर.
Good boy, good boy. जर कोणी जर मला काढले.